हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मी बनवणार आहे तूप. बघू शकता तुम्ही किती जाड साय निघते दुधाची, कारण माझ्याकडे ना तबेल्याचं दूध येतं, त्यामुळे दूध एकदम असं पाणी वगैरे काहीच नसतं त्यात मिक्स, एकदम प्युअर दूध मिळतं आमच्याकडे कल्याणमध्ये. तर बघा इतकी म्हणजे भाकरीपेक्षा पण अशी जाड, एकदम जाड साय येते तबेल्याच्या दुधाची. तुम्हाला जर पूर्ण रेसिपी बघायची असेल तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ती माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही ती रेसिपी बघू शकतात. आता शॉर्टकटच दाखवते तुम्हाला, जास्त काही दाखवत नाही आहे. हा माझा सॅटर्डेचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे सकाळपासून तर रात्रीपर्यंतचं माझं रूटीन शेअर केलं आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट नाही केली तर मला तुमच्या प्रश्नाचे उत्तर कसे देता येईल. त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा की तुम्हाला काय प्रश्न आहेत ते. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं मी जे बिजी तुम्हाला रूटीन दाखवलं आहे ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला स्किप न करता. आणि तूप बनवणं मला हे गरजेचंच होतं, कारण फ्रीजमध्ये जागाच नव्हती ठेवायला, खूप फ्रीज भरलं होतं पूर्णपणे. त्यामुळे मग म्हटलं आज काही करून हे तूप बनवायचंच होतं मला, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याशी शॉर्टकटच शेअर केली, पूर्ण शेअर नाही केली आहे. आणि तुम्हाला जर असं छानपैकी ब्लेंडरने बघा असं ब्लेंड करून घ्यायचं, म्हणजे लोणी पटकन बाहेर येतं. मी मिक्सरमध्ये कधीच बनवत नाही, कारण मी ना ब्लेंडरनेच बनवते. ब्लेंडरने कसं खूप पटकन लोणी निघतं मिक्सरमध्ये आणि एकच पातेलं भरतं, जास्त भांडे पण निघत नाही आणि ते तूप बनवणं असं कंटाळवाणं पण वाटतं. बघू शकता 2 तास झाले होते फ्रीजमध्ये मी लोणी ठेवलं होतं. आता छानपैकी ते सेट झालं आहे, म्हणजे आता मी पाण्याखाली धुतलं ना तरी पण ते व्यवस्थित गोळे निघतील. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात हे असं नक्की करायचं की रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं नाही, पटापट ती प्रोसिजर पूर्ण करायची, म्हणजे पटापट गोळे पण निघतात. आणि तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल माझा तुपाचा तर मी पूर्ण रेसिपी दिली, अपलोड केली माझ्या चॅनलवरती, तुम्ही ते बघू शकता. आता छानपैकी बघा पूर्ण मी हे वॉश करून घेते व्यवस्थित. कधी वॉश करायचं, वास केला नाही ना, वॉश नाही व्यवस्थित केला ना तर मग वास येतो तुपाला आणि व्यवस्थित तूप चांगलं बनत नाही आपलं. आणि बेरी पण खूप निघते, मग ते वाया पण जातं तितकं जास्त बेरी निघाली म्हणजे तूप कमी निघतं मग. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर खूप छान तूप निघतं आणि जास्त पण निघतं तूप, बघू शकता तुम्ही.
बघू शकता आता खूप कडक उन्हाळा आहे, ऊन किती खूपच ऊन पडते, त्यामुळे बघा पक्षी पण असं पाण्याच्या शोधात बाहेर बाहेर येतात. माझ्या या टेरेस बाल्कनीमध्ये रोज येतात कबूतर, रोज पाणी शोधण्यासाठी, तर म्हणून मी त्यांना रोज याच्यात पाणी भरून ठेवते मातीच्या भांड्यात, आणि तुम्ही भरू शकतात. आता बघा आमची चालली पिझ्झा पार्टी. आज आमचा स्वयंपाक नव्हता, त्यामुळे आज आम्ही पिझ्झा मागवला होता, म्हणून आज पिझ्झा खातोय सर्वजण छानपैकी.
तुम्ही नाही खाते का हो? हा, तुम्ही नाही खात पिझ्झा? तुम्हाला नाही आवडत ना?
गुड्डूला तर खूप मजा आली आज पिझ्झा खाऊन, एकदम खुश.
हो का? Okay okay.
भाजी चपाती नको, पिझ्झा आमचा एकदम आवडीचा पिझ्झा असतो, त्यामुळे आम्ही आता एकदम पोट भरून खाणार आणि तुम्हालाही देणार.
जवळून दाखव ना पिझ्झा. हां बोल गुड्डू, कसा आहे पिझ्झा? आवडला तुला? कसा वाटला तुला हा पिझ्झा? डीमार्टमधून.
आमच्या साहेबांचं पिझ्झा खाऊन झाला, आता हे लस्सीवर ताव मारतायत, बघू शकतात.
कशी आहे? कशी आहे लस्सी
थंडगार लस्सी पितायत छानपैकी तिघंजणं.
गुड्डू? कशी आहे लस्सी? आवडली?
मस्त मजा येते ना लस्सी पिऊन यांना तिघांना.
बाय, येते मी क्लिनिकला जाऊ ना.
आता माझी कामं आटपून झाली सगळी. आता संध्याकाळचे 6 वाजले, आता मी चालली क्लिनिकला,
Bye bye.
व्यवस्थित लक्ष ठेवा ना.
बघू शकता. आणि संध्याकाळी आता मी जवळ किती 15-20 मिनटात मी क्लिनिकला पोचते, काही जास्त लांब नाही आहे माझं क्लिनिक, 20 मिनटात पोचून जाते मी.
हो. हो.
तर आता सकाळपासून रात्रीपर्यंतचं पुढचं रुटीन तुम्हाला दिसेल.
बाय.
तर सकाळचं तर दिसलंच, पण रात्रीचं रुटीन दिसेल तुम्हाला. मी आल्यानंतर काय करते काय नाही करत ते सगळं दिसेल तुम्हाला.
Bye bye.
आता ही आहे आमची पार्किंग, आमची 4 व्हीलर आणि ही माझी बर्गमॅन. आता मागच्या महिन्यातच घेतली नवीन नवीन. त्या बाईकवर मी आता जाते क्लिनिकला, तेव्हा भेटू पुढे. बाय.
कर बंद मग.
तर हे आहे माझं क्लिनिक, छोटूसं आहे पण छान आहे. बघा हे वेटिंग रूम आहे आणि इकडे पेशंटला IV वगैरे लावण्यासाठी बेड ठेवला आहे. हे माझा टेबल, चेअर, इथं बाजूला बेसिन आहे. हे मागे आपल्या साई स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि हा एक्झामिनेशन टेबल. असं माझं बघू शकता छोटूसं क्लिनिक आहे, काही जास्त मोठं नाही आहे पण सफिशियंट आहे.
आता आले मी घरी. घरी येताना बघा किती ओझं आणलं. येताना मी पालेभाज्या घेऊन आली, कारण उद्याची तयारीसाठी, परत उद्या कोण जाईल, त्यामुळे आत्ताच आणल्या मी सगळ्या पालेभाज्या. तोपर्यंत मी आता आधी आंघोळ
क्या भाज्या?
मग येता येता घेऊन आले.
करून घेते आणि नंतर येऊन तुम्हाला भेटते. आणि पुढचं रुटीन तोपर्यंत आमच्या गुड्डूचं वर्क फ्रॉम होम सुरू आहे, स्कूल बंद असल्यामुळे तो वर्क फ्रॉम होम करतो आहे. हे साहेब आमचे मोठे इथे बसले TV बघत. तर आता बघू शकता माझी आंघोळ झाली आहे. आता गुड्डू आला माझ्याजवळ लाड करण्यासाठी. थोडा वेळ मग आता त्याला त्याच्याजवळ बसते मी 5 मिनटं. आता वाजले घड्याळीत 11. आता थोडंसं काहीतरी बनवते आणि तुमच्याशी ती रेसिपी शेअर करते मी. आता बघू शकता तुम्ही काहीतरी असं भाजी आता मी बनवणार आहे गिलक्याची भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्याकडे ते गिलकेच म्हणतात. तर येताना बघा मी काय काय आणले. टोमॅटो आणले, काकडी आणली, परत बटाटे आणले, गुडूच्या आवडीची भेंडी आणली, तळण्यासाठी मिरच्या आणल्या. हे सर्व आता माझं काढून घेते आणि आता लगेच वॉश करून मी ठेवून देईल, म्हणजे पुढची तयारी करायला मला टेन्शन नाही. हे बघा आता आमचे डॉक्टर साहेब पण आले माझ्या मागे. त्यांचं क्लिनिक वेगळीकडे, माझं वेगळीकडे, आम्ही दोघं वेगवेगळे जातो. आता मी भाजी बनवते गिलक्याची. बघा हिंग टाकलं, त्यात थोडंसं जिरं, मोहरी वगैरे सर्व टाकून घेते छानपैकी. तर लसूण टाकला, कढीपत्ता टाकला आणि फोडणी देऊन घेते भाजीला. आणि यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, कारण कसं आहे एकदम टेस्टी लागते मग भाजी. कारण आमच्याकडे कसं आहे डॉक्टरांना आवडते थोडीशी सुकी भाजी आणि आम्हाला आवडते ग्रेव्हीवाली, मला आणि मुलांना. त्यामुळे मग मी ग्रेव्ही प्लस थोडीशी सुकी, म्हणजे जास्त पातळ न करता मीडियम अशी भाजी बनवते, म्हणजे दोघांचे काम होतं.
तर बघू शकता, भाजीत चवीपुरतं मी मीठ टाकून घेतलं. आता छानपैकी कोथिंबीर वगैरे घालून मस्त भाजीला थोडंसं एक उकळी आली की भाजी शिजली. मग शिजल्यानंतर मग चपात्या आता मी दुपारीच करून ठेवल्या होत्या, म्हणून चपात्या करायची आता गरज नाही मला. आता मी डायरेक्ट भाजी शिजली की यांना वाढलं,
घ्या जेवा. झाले फरमाईश पूर्ण
Thank you.
त्यांना
तुमची.
ओय, गरम आहे, थांब, पकड पकड.
वाढून दिलं. हे जेवतील आता, तोपर्यंत मी बाकीचं थोडंसं
व्यवस्थित पकड.
घ्या.
किचन आवरून घेते, नंतर मी पण येते जेवायला.
जेवा साहेब.
नाही जेवत का गुड्डू? जेवण नाही करत? नाही कट्टी जेवा, भरवा हो त्याला, जेवा जेव जा.
आता छानपैकी आम्ही जेवण करून घेतो. आम्ही सगळेजण एकत्रच जेवायला बसतो रात्री, कारण आणि डायनिंग टेबल आहे पण कोणी त्याच्यावर बसायला बघत नाही जेवायला, कारण आम्हाला सवय थोडंसं TV बघता बघता जेवण करायची. त्यामुळे आम्ही इकडे सोप्यावर आणि टिपॉयवरतीच जेवायला बसतो, डायनिंगवर बसत नाही आम्ही सहसा जेवायला. तर असं माझं सकाळपासूनचं रात्रीपर्यंतचं इतकं बिझी शेड्यूल आहे. आता सध्या गुड्डूला सुट्टी आहे त्यामुळे ठीक आहे, पण नंतर तर तारेवरची कसरत असते खूपच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करायला विसरू नका. आणि नेक्स्ट पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.